शेतकरी मित्रांनो, पहा हे नागमोडी वळण. पाण्याचं नागमोडी वळण कमी कालावधीमध्ये आपण शेवटपर्यंत, ऊसाच्या शेवटच्या सरीपर्यंत आपण नागमोडीद्वारे पाणी देऊ शकतो. तेही दारं न धरता एकाच ठिकाणी तुम्हाला ओपन करून ठेवावं लागेल आणि पूर्णपणे पाण्याचा फ्लो तुम्ही पाहत असाल, त्या कॉर्नरहून या कॉर्नरकडे पाणी, या कॉर्नरकडून त्या कॉर्नरकडे, अशा प्रकारे पाण्याचं नागमोडी वळण पुढे पुढे फॉरवर्ड होत जातं आणि आपला उत्तम प्रकार उत्तम प्रकारे पाणी आपण पाटाद्वारे पूर्ण ऊसाला शेवटपर्यंत देऊ शकतो या नागमोडी वळणाद्वारे. तर ही अशी छोटीशी महत्त्वाची इन्फॉर्मेशन नवीन शेतकरी बांधवांसाठी आणि अशा प्रकारचं नागमोडी वळण तुम्हीही करून घ्या. नागमोडी वळण करताना इथलं तुम्ही पाहता तर इथं इथं मी ओपनिंग केलेलं आहे, नंतर त्या साईडला समोर ओपनिंग केलेलं आहे, नंतर या साईडला इथं ओपनिंग केलेलं आहे. असं अल्टरनेट वेनी अल्टरनेट रोजमध्ये ओपनिंग्स आणि क्लोजिंग करून आपल्या नागमोडी वळण हे बनवावं लागतं. Okay, thank you.